बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडत असणार आहे की जे दोन सदस्य नॉमिनेटेड झालेले आहेत त्यांना इतके ॲट अ टाइम कमी वोट्स मिळत आहेत ना. काय आहे पूर्ण प्रकरण, कोण जाणार या आठवड्यात घराच्या बाहेर, त्यावरच आपण आज जाणून घेणार आहोत. कारण की ज्या पद्धतीने या आठवड्यात पाच सदस्य नॉमिनेट झाले, सर्वात पहिले सूरज नॉमिनेट झाला, नंतर तिकडे वर्षाताई, जान्हवी, निक्की, अरबाज असे पाच सदस्य या आठवड्यात नॉमिनेट झालेले आहेत. त्यानंतर ज्या पद्धतीने Voting trends आपल्यासमोर येत आहेत त्यानुसार सर्वात कमी जे वोट्स आहेत ते अरबाजला मिळत आहेत. अरबाजला का मिळत आहेत तर तो फक्त आणि फक्त टास्कच्या वेळेस दिसतो आणि टास्कच्या व्यतिरिक्त ते जी काही निक्की आहे तिच्यासोबत तो बोलायचा, फिरायचा, एवढा तिच्यासोबत ते काही झोपायचं एकमेकांसोबत, या प्रकारच्या गोष्टी तो करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे टास्क पुरताच तो घरामध्ये दिसतोय, टास्क व्यतिरिक्त तो आपल्याला कुठेही दिसत नाहीये. आणि बिग बॉस समोर आता हे खूप मोठं चॅलेंज आहे की या अरबाजला आता कसं काढणार, कारण की या वेळेसच्या वोटिंग ट्रेंड्समध्ये सत्तर टक्के ऐंशी टक्के वोट्स जे आहेत ना, नव्वद टक्के समजू शकता तुम्ही, हे जे सूरज, जान्हवी आणि वर्षाताई हे घेऊन चाललेले आहेत आणि शेवटचे जे काही दहा टक्के वोट्स उरलेले आहेत ते दोघांना मिळत आहेत. त्यातले देखील जास्त वोट्स निक्कीला का मिळत आहेत तर ती देखील बाहेर कुठेतरी काम करून आलेली आहे, इकड तिकडच्या राज्यामध्ये हिंदीची ऑडियन्स आहे, या संपूर्ण गोष्टी आहेत, त्यामुळे निक्कीला ती वोटिंग आपल्याला बघायला मिळते. पण अरबाजचं तसं काहीच नाहीये, अरबाज फक्त त्या निक्कीच्या अवतीभोवतीच दिसायचा प्रयत्न करतोय, त्याचमुळे संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा गेम आता बिलकुल आवडेनासा झालाय. आणि नेमकाच या आठवड्यात तो नॉमिनेशन्समध्ये आला आणि त्याला खूपच कमी वोट्स हे मिळत आहेत. आता बिग बॉस आता बिग बॉस बी लय डोकं चांगलं चालवणार का माहितीये का, अरबाजला तर ते काढू शकत नाहीत, निक्कीला ते काढू शकत नाहीत, पण मग ते छोटा मोठा प्लॅन काय करू शकतात माहितीये का, जर अरबाजला त्यांनी काढलंच तर या आठवड्यात आपल्याला तिकडे सिक्रेट रूम ते उघडून देऊ शकतात आणि त्या सिक्रेट रूममध्ये अरबाजला टाकू शकतात. का तर अरबाज आणि निक्की हे जर शोमध्ये असतील तरच टी आर पी येईल असं ह्या लोकांना वाटत आहे आणि त्या दृष्टिकोनातून ह्या दोघांना सेव्ह करण्यासाठीच ते त्याला तिकडे आपल्या ह्याच्यामध्ये टाकतील सिक्रेट रूममध्ये, किंवा निक्कीला काढून निक्कीला ठेवू शकतात, अशा प्रकारच्या गोष्टी करू शकतात. कारण की ज्या पद्धतीने Voting trends आहेत त्यानुसार ह्यांना अरबाज किंवा निक्की या दोन मधलेच एक सदस्य काढणं भाग आहे. ह्याचा अर्थ जर त्यांनी या आठवड्यात जर नॉमिनेशन्स कॅन्सल केले तर समजून जायचं की बिग बॉस हे अरबाज किंवा निक्कीला विनर करण्यासाठी या संपूर्ण गोष्टी करत आहेत आणि त्यांच्याकडनं दुसऱ्या गोष्टी होऊ शकत नाहीत, ते फक्त बाकीच्या लोकांना टॉर्चर करू शकतात. हा शो मराठी माणसाचा जरी असला तर इथे बाहेरचे लोक म्हणजे म-, न मराठी बोलणारे, आता ही निक्की आणि अरबाज हे काय प्रॉपर मराठी नाही आहेत, महाराष्ट्रात राहतात ह्याचा अर्थ काय ते मराठी झाले असं नाहीये, ते त्यांची भाषा तुम्ही बघा, त्यांना नीट एकदम क्लिअर मराठी बोलता येत नाही आणि त्यांना त्याचा अभिमान आहे की आम्ही एक टक्का तरी मराठी बोलतो तरी देखील आम्ही हा शो जिंकू शकतो. ही जी त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स बिग बॉसनी भरलेला आहे ना तो कुठं ना कुठेतरी चुकीचा आहे. पर्सनली मला ती गोष्ट आवडलेली नाहीये. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, या आठवड्यात जर अरबाज घराबाहेर नाही गेला तर तुम्ही नक्की काय करणार ते कमेंट करून सांगा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.